सर्व शिक्षक बंधू भगिनी यांना नमस्कार. निपुण महाराष्ट्र अभियान या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांचा शैक्षणिक प्रवास अधिकाधिक सुखकर व्हावा या ध्येयाने प्रेरित होऊन भाषा विषयाअंतर्गत इयत्ता दुसरीच्या विद्यार्थ्यांना अध्यापन करण्यासाठी जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था बुलढाणा यांच्यामार्फत मार्गदर्शक व्हिडिओंच्या मालिकेतील हा एक व्हिडिओ. शिक्षक बंधू आणि भगिनींनो, विद्यार्थी वर्णमालेतील सर्व अक्षरे व त्यांचे ध्वनी ओळखतात या अर्थाने आपण इयत्ता दुसरीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार आहोत. तर यासाठी म्हणून काय बरे करावे लागेल, तर सर्वात अगोदर आपल्याला दोन हजार नऊच्या शासन निर्णयानुसार मान्य करण्यात आलेली वर्णमाला माहीत असणं फार गरजेचं आहे. आणि इयत्ता पहिलीच्या अभ्यासक्रमामध्ये आपण विद्यार्थ्यांना हा भाग बऱ्यापैकी शिकवलेला सुद्धा आहे. तर सर्वात अगोदर आपण बघूयात की मराठी विषयाअंतर्गत आपल्याला कोणत्या प्रकारचे चौदा स्वर या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी स्लाइडवर बघू शकता. आपल्याला इयत्ता पहिलीसाठी जे चौदा स्वर दिलेले आहेत या चौदा स्वरांचं विद्यार्थ्यांना ज्ञान देणं फार गरजेचं आहे आणि आपण इयत्ता पहिलीमध्ये ते केलेलं सुद्धा आहे. तर ही जे चौदा स्वर आहेत तर त्यांच्या आपण एकदा वाचून बघूयात. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ॲ, ए, ऐ, ओ, औ, ऑ, अम आणि आह असे हे चौदा स्वर आहेत. आणि या व्यतिरिक्त आपण पुढचा जो विद्यार्थ्यांना परिचय करून देणार आहोत तर आपल्या मराठी विषयांतर्गत असणाऱ्या छत्तीस व्यंजनांचा, की ज्यामध्ये ही चौतीस व्यंजनं आहेत आणि दोन हे संयुक्त व्यंजनं आहेत. तर यांचा परिचय आपण विद्यार्थ्यांना करून दिलेला आहे. आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये त्याचा समावेश देखील झालेला आहे. या चौदा स्वर आणि छत्तीस व्यंजनांवर आधारित आपल्याला इयत्ता पहिलीमध्ये काही अक्षर गट तयार करून देण्यात आलेले आहेत. त्या अक्षर गटांचा आपल्याला या ठिकाणी विद्यार्थ्यांना वर्णमालेच्या दृष्टिकोनातून विचार करावायचा आहे की जसं क, म, ल, अ आणि आ. आपण यामध्ये लक्षात हे घेऊ शकता की यामध्ये आपल्याला काही स्वर सुद्धा दिलेले आहेत आणि काही व्यंजन सुद्धा दिलेली आहेत. म्हणजेच विद्यार्थ्यांना यानंतरच्या स्टेपमध्ये गेल्यानंतर आपल्याला त्या अक्षरांना स्वरांचा सुद्धा परिचय आपल्याला करून द्यायचा आहे. स्वरांना लागून आलेल्या ध्वनिचिन्हांचा परिचय सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी करून द्यावायचा आहे. आता हा झाला पहिला अक्षरगट. दुसरा अक्षरगट आहे घ, र, ब, इ आणि ई. यामध्ये आपल्याला ऱ्हस्व आणि दीर्घ या दोनही ईचा परिचय आपल्याला विद्यार्थ्यांना करून द्यावयाचा आहे. तिसरा जो अक्षरगट आहे तो आहे न, स, प, उ आणि त. या अक्षरगटामध्ये आपण अगोदरचे जे स्वरचिन्ह शिकलेलो आहोत या सगळ्या स्वरचिन्हांचा आपल्याला या ठिकाणी उपयोग करून घ्यावायचा आहे. जसं की आपण पहिल्या अक्षरगटामध्ये क आणि आ, म्हणजेच काय, क ला ज्यावेळेस आपण आ आणि क एकत्र करूया त्यावेळेस क चा तयार होणार आहे का. म्हणजेच विद्यार्थ्यांना या ठिकाणी लक्षात आलेलं आहे की व्यंजन आणि व्यंजनाला लागून आलेला स्वर, त्याच्यामुळे तुमचा अक्षरगट तयार झालेला, अक्षर तयार झालेला आहे का. यानंतरचा जो अक्षरगट आहे तो आहे ए, च, ळ, ह आणि झ. आणि यानंतर अजूनही चार अक्षरगट जे आहेत ते तुम्हाला इयत्ता पहिलीच्या अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट करून देण्यात आलेले आहेत. ज्या वेळेला विद्यार्थ्यांना आपण या वर्णमालेचा परिचय करून देत असतो त्यावेळेला स्वरचिन्ह आणि व्यंजन यांचा सहसमन्वय साधणं फार महत्त्वाचं असतं. आणि जेव्हा आपण हे करू, यालाच आपण ज्या वेळेला डिटेलिंगमध्ये नेऊ, सखोलपणे आपण विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करू, तर निश्चितपणे त्याचा फायदा असा होतो की विद्यार्थ्याला दिलेलं अक्षर आणि त्याला लागून आलेला स्वर यांचं सखोल ज्ञान विद्यार्थ्याला त्या ठिकाणी होत असतं. आणि याची वारंवार पुनरावृत्ती होणं हे फार गरजेचं आहे. आपण या ठिकाणी या स्लाइडवर इथे हे अक्षरगट जे दिलेले आहेत हे अक्षरगट आपण या ठिकाणी बघू शकता. याच अक्षरगटांना आपल्याला त्या अक्षरगटाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना स्वर लावून आपल्याला त्या विद्यार्थ्यांना अक्षरगट कसा वाचायचा हे आपल्याला शिकवायचं आहे. आता आपण बघितलेलं आहे की घ, घ ला जर आपण आ लावला तर त्याचा होणार आहे घा. र ला जर आपण छोटी ई लावली तर ती होणार आहे री. आपण ब ला जर मोठी ई लावली तर त्याचा होणार आहे बी. म्हणजेच आपण ज्यावेळेस उच्चार करू, उच्चार करत असताना विद्यार्थ्यांना आपल्या उच्चारणातून कुठला स्वर कुठल्या व्यंजनाला लावलेला आहे हे मात्र निश्चितपणे समजलं पाहिजे. बरेचदा काय होतं, आपण बोलत असताना न नळाचा आणि द बाणाचा असं आपण विद्यार्थ्यांना शिकवत असतो, पण शिक्षक बंधू आणि भगिनींनो, आपल्या उच्चार जे आहेत हे उच्चार जर शुद्ध आणि स्पष्ट असतील तर निश्चितपणे विद्यार्थी न आणि न या दोन्हीमधला फरक ते समजून घेऊ शकतात. म्हणून शिक्षकांचं एक आदर्श उच्चारण विद्यार्थ्यांच्या समोर असणं फार गरजेचं आहे. आपल्याला इयत्ता दुसरीमध्ये भाषा विषयाच्या अंतर्गत आपल्याला हे अक्षरगट शिकवायचे आहेत. या अक्षरगटांना वेगवेगळ्या प्रकारचे स्वर लावून आपल्याला संपूर्ण वर्णमाला ही विद्यार्थ्यांपर्यंत नेऊन पोहोचवायची आहे. म्हणजेच काय, या पद्धतीने आपण विद्यार्थ्यांना पुढील अक्षरांकडे, अक्षरांच्या गटांकडे आणि त्यानंतर विविध स्वरचिन्ह लावून आलेल्या विविध शब्दांकडे आपण मुलांना अगदी पायरी पायरीने घेऊन जाणार आहोत. आणि यामध्ये आपण इयत्ता पहिलीच्या पाठ्यक्रमाच्या पुस्तकाचा निश्चितपणे वापर आपण करायला हवा. अगदी सखोलपणे त्यामध्ये या विषयावर चर्चा केलेली आहे. आपणास त्या पुस्तकामध्ये जे मार्गदर्शन दिलेले आहे त्या मार्गदर्शनानुसार आपण जर विद्यार्थ्यांना विविध स्वरचिन्हे लावून अध्यापन जर करू शकला तर त्याचा फायदा विद्यार्थ्यांना निश्चितपणे होईल. आणि म्हणूनच आपण ही जी अक्षरगट आहेत. या अक्षर गटांनुसार विद्यार्थ्यांना वर्णमाला शिकवावी असं मला वाटतं. तर हा मार्गदर्शक व्हिडिओ निश्चितपणे आपल्या सगळ्यांसाठी उपयोगी ठरेल असं मला वाटतं. थांबते, धन्यवाद.